आहे आणि इतरही काही वेगवेगळ्या पद्धतीनं ही इन्व्हेस्टमेंट येते एक जी सी सीमध्ये देखील इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी मिळालेली आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही अतिशय प्रोग्रेसिव्ह पॉलिसीज आहेत आपण बघू शकतो की एकीकडे एक टेरिफ वॉर सुरू असताना देखील महाराष्ट्राला इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळणं हा गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास आहे आपल्या उद्योग विभागाच्या माध्यमातनं प्रकारे आपण मैत्रीसारखं एक पोर्टल तयार करून उद्योजकांना एंड टू एंड डिजिटल एक्सपिरियन्स दिलेला आहे त्यांच्या गुंतवणुकीत सगळ्या मान्यता आपण त्यांना देतो आणि लवकरच आम्ही शंभर टक्के जे लँड अलॉटमेंट आहे त्याचे डिजिटल पोर्टल सुरू करतो त्यामुळे अशी अतिशय ट्रान्सपरंटली या ठिकाणी एक एक्सपिरियन्स हा गुंतवणूकदारांना येत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गुंतवणूक या ठिकाणी वाढते आहे आणि पुढच्याही काळात अशाच प्रकारे गुंतवणूक आपल्याला पाहायला मिळेल सर हो सर।, सर आधी हिंदी करू की आधी मराठी करू मराठी मराठी सर नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू आहे जवळपास पाचशेहून अधिक नागरिक अद्यापही अडकलेले आहेत आणि लष्कराची तुकडीसुद्धा लावायला झालेली आहे सरकारची तयारी कशी आहे नांदेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे मी सातत्याने तिथे संपर्कामध्ये आहे विशेषतः जे काही वरच्या भागातले धरणं आहेत त्या धरणांमधलं पाणी अधिक वेगानं सुटल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये पाणी शिरलेलं आहे आपला संपर्क त्या ठिकाणी आहे आता धरणाचं पाणीही आपण रेग्युलेट करायला लावलं ला आहे बाजूच्या राज्यांशी आपण चर्चा केलेली आहे त्यामुळे ते, ते रेग्युलेट केलं आहे लोकांना काढण्याचं बाहेर काढण्याचं काम केलेलं आहे एन डी आर एफ त्या ठिकाणी होतीच पण जो काही पाण्याचा वेग होता तो पाहता आपण लष्कराला देखील त्या ठिकाणी पाचारण केलेलं आहे आणि आत्ता जी काही सगळी परिस्थिती आहे ती पूर्णपणे जे काही प्रशासन आहे प्रशासन योग्य प्रकारे हाताळत आहे जीवितहानी होऊ नये मोठ्या प्रमाणात हानी होऊ नये या दृष्टीनं जे जे करण्याची आवश्यकता आहे ते ते सर्व प्रशासनाच्या माध्यमातून नांदेडमध्ये केलं जात आहे मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला जी मदत लागेल ती सगळी मदत राज्य सरकार त्या ठिकाणी करेल आणि दृष्टीने त्यांच्याकडनं कुठलीही मागणी आल्यानंतर आम्ही तात्परते करतो मोठ्या संख्येने वाढतो आहे ट्रॅफिक जाम झालेला आहे संदर्भात आपण काही ते मला असं वाटतं की आज सकाळी आंदोलक त्या ठिकाणी आलेले आहेत श्री मनोज जरांगे पाटील हे कुपोषणाला बसले आहेत त्यांनी देखील सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की आपल्याला नियमाने उपोषण करायचं आहे आणि सगळ्यांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे शासनाची पण भूमिका सहकार्याचीच आहे कारण आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगितलं की लोकशाही पद्धतीनं एखादं आंदोलन जर चालत असेल तर त्या आंदोलनाला कुठलीच मनाई करण्याचं कारण नाही ना लोक आहे लोकशाहीमध्ये चर्चेतनं प्रश्न सोडवायचे असतात आंदोलन त्याचा एक मार्ग असतो त्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य पाहिजे ते सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत विशेषतः माननीय उच्च न्यायालयाने जे काही आदेश दिले आहेत त्या आदेशानुरूप त्या ठिकाणी सगळं सहकार्य चाललं आहे हे खरं आहे की काही तुरळक प्रमाणात आंदोलकांनी काही ठिकाणी रास्ता रोको केला थोडं ट्रॅफिक डिस्ट्रप्शन केलं पण पोलिसांनी त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्याही ठिकाणी आंदोलकांनी सहकार्य केलेलं आहे आणि त्या त्या जागा मोकळ्या केलेल्या आहेत पण अर्थात इतक्या मोठ्या प्रमाणात लोकं आल्यानंतर काही ना काही ट्रॅफिकचं डिस्रप्शन हे होत असतं ते डिस्रप्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे अर्थात या सगळ्या गोष्टींमध्ये एकाच गोष्टीची खबरदारी निश्चितपणे घ्यावी लागेल की काही लोकच जरा वेगळ्या पद्धतीनं वागतात आणि त्यांनी मग संपूर्ण आंदोलनाला गालबोट लागतं तर अशा प्रकारे कोणी वागू नये याच्याकडे लक्ष द्यावं लागेल आणि मला असं वाटतं की श्री मनोज जरांगे पाटील यांनीही तशाच प्रकारचं आव्हान केलेलं आहे की कोणीही अलोकतांत्रिक पद्धतीनं किंवा आडमुठेपणानं या ठिकाणी वागू नये शेवटी मी देखील सगळ्या आंदोलकांना हेच आवाहन करणार आहे कारण आज त्या ठिकाणी जे काही चाललेलं आहे ते माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार प्रशासनाला काम करावं लागणार आहे आता हे काही शासनाच्या निर्देशाने नाही आहे उच्च न्यायालयाच्या निर्देशाने प्रशासन काम करणार आहे त्यामुळे प्रशासनावरही काही बंधनं त्या ठिकाणी जी काही उच्च न्यायालयाने टाकलेली आहेत ती त्यांना पाळावी लागतील अर्थात त्या बंधनात राहून लोकशाही पद्धतीनं सगळं सहकार्य हे त्या ठिकाणी प्रशासनही करत आहे आणि सरकारचंही त्या संदर्भात कुठलंही वेगळं मत नाही आहे मला असं वाटतं की त्यांनी मला असं वाटतं की त्यांनी पुन्हा परवानगी मागितलेली आहे आणि कायद्याच्या चौकटीत राहून जी काही उच्च न्यायालयाने निर्देश दिले त्याच्या चौकटीत राहून पोलीस त्याचा सकारात्मक विचार करतील जो काही कारण शेवटी आता निर्णय प्रशासन आणि आंदोलनकर्ते यांच्यातला निर्णय आहे तर माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाच्या अनुरूप मला असं वाटतं की प्रशासन सकारात्मक त्या संदर्भातला विचार करेल आणि शेवटी या आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातही जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे आपल्याला माहिती आहे की आम्ही एक एम्पावर्ड कमिटी देखील तयार केलेली आहे मंत्रिमंडळाची उपसमिती त्या ठिकाणी आहे या उपसमितीला यापूर्वीच ज्यावेळेस ॲडव्हान्समध्ये काही मागण्या आल्या होत्या त्या मागण्या आम्ही अग्रेषित केलेल्या आहेत तेही त्याच्यावर विचार करतायत कायदेशीर मार्ग काढावे लागतील नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही कायदेशीर मार्ग काढावे लागतील संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील तशा प्रकारचे मार्ग कसे काढता येतील असा प्रयत्न आहे मी असेन एकनाथराव शिंदेजी असतील अजितदादा असतील आम्ही संपर्कात आहोत आम्ही समितीला सांगितलेलं आहे की त्यांनी त्या संदर्भात चर्चा करून आमच्याशी चर्चा करावी जेणेकरून यातनं एक काहीतरी आपल्याला जो काही मार्ग काढता येईल तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करू शेवटी एकच आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकापुढे येऊन उभे राहिलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात उभी राहू नये आणि म्हणून ओबीसी समाजालाही आपल्याला सांभाळावं लागेल मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल आणि शेवटी मी पुन्हा एकदा सांगतो की आपण हे सगळ्यांनी बघितलेलं आहे की गेल्या दहा वर्षामध्येच जेवढा काळ आमचं पहिलं युतीचं सरकार होतं दुसरं युतीचं सरकार आणि आता तिसरं युतीचं सरकार या काळातच मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे तर कुठल्याही काळात मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही आरक्षण देण्याचं कामही आम्ही केलं आहे सारथीचं कामही आम्ही केलेलं आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचं कामही आम्हीच त्या ठिकाणी करून उद्योजक तयार केलेले आहेत आणि त्यासोबत पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता देखील आम्हीच सुरू केलेला आहे परदेशी विद्यार्थ्यांना पाठवणं देखील आम्हीच सुरू केलेलं आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी शिक्षणाच्या असतील किंवा वेगवेगळ्या असतील रोजगाराच्या या सगळ्या आमच्या सरकारने त्या ठिकाणी केलेल्या आहेत त्यामुळे मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मकच आहोत कुठल्याही प्र प्रकारे मराठा समाजाच्या संदर्भात आमच्या मनात काही शंका नाही आहे या समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत पण त्याचवेळी काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे कसे दोन समाज एकमेकासमोर आले पाहिजेत कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले मी त्यांचे प्रयत्न काय माझ्या लक्षात येत आहेत पण त्यांना मी सांगतो अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका तुमचं तोंड भाजेल हे मला त्यांना सांगायचं आहे शेवटी मुंबई महाराष्ट्र आपलं सोशल फॅब्रिक या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत आपल्याला एखादा निर्णय जो घ्यायचा असतो त्या निर्णयाचा दीर्घकालापर्यंत त्याचा परिणाम होत असतो त्यामुळे अशा प्रकारचे निर्णय हे चर्चेतनं घ्यायचे असतात सर्वसमावेशकनं घ्यायचे असतात एकाला समोर करायचं मग दुसऱ्याला नाराज करायचं मग त्याला समोर आणायचं अशा प्रकारचे प्यादे लढवणे अशा प्रकारचे एकमेकासमोर लोकं झुंजवणे हे या सरकारचं धोरण नाही आम्ही त्यातला प्रयत्नपूर्वक मार्ग लागतो शिष्टमंडळ ह्या दोघांमध्ये एक सकारात्मक चर्चा होवी आणि सकारात्मक चर्चेमधून या गणेशोत्सव काळामध्ये सरस्वतीच्या काळामधलं आंदोलन एक कुठेतरी तोडगा निघावा या संदर्भात तुम्ही काही निश्चितपणे मी आपल्याला सांगितलं की आपण त्याकरताच ही समिती तयार केलेली आहे ती समिती त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांवर विचार करते आहे त्याच्यानंतर चर्चा देखील करेल जी काही चर्चा त्या ठिकाणी आवश्यक आहे ती चर्चा करून तोडगा काढायचा प्रयत्न करू वेगवेगळ्या प्र लेवलवर ही चर्चा होत असते त्यामुळे आणि यापूर्वीही चर्चा एक प्रकारे कमिटीने सुरूच केलेली आहे कारण मागण्यांवर कमिटीची एक बैठक देखील झालेली आहे आणि मग त्यातनं कमिटीने वेगवेगळे म्हणजे त्या मागण्यांच्या संदर्भात कायदेशीर पोझिशन काय आहे आता शिंदे समिती आहे शिंदे समितीचा अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे शिंदे समितीला ऑलरेडी एक्सटेंशन देण्याचा ठराव देखील या कमिटीने घेतलेला आहे त्यामुळे असं नाही आहे की कमिटी काही करत नाही कमिटी करतेच आहे ही एम्पावर्ड कमिटी आहे या कमिटीला शासनाचे सगळे अधिकार आहेत ही कॅबिनेटची कमिटी आहे कॅबिनेटच्या सब कमिटीला कॅबिनेट पुढे जावं लागत नाही कॅबिनेटची सब कमिटी ज्यावेळेस एखादा निर्णय करते त्यावेळेस तो कॅबिनेटचा निर्णय आहे म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय मानला जातो अशा प्रकारची एम्पावर्ड कमिटी आपण तयार केली आहे त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे त्यातनं जो काही तोडगा काढायचा तो आपण काढू मात्र कुठेही लोकांना त्रास होईल असं वागणं हे योग्य होणार नाही त्यामुळे माझं आव्हान आहे की लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नये भूमिका आणि हटणार नाही नाही उठणार अशी जी इतकी टोकाची भूमिका घेतली जाते असं आहे की शेवटी चर्चेतनं मार्ग निघेल ना चर्चेतनंच मार्ग निघत असतो मला असं वाटतं की त्यांनाही माहिती आहे कायदे आहेत व्यवस्था आहेत समित्या आहेत त्यामुळे सगळ्या गोष्टी एकदम सगळ्या पदरी पडतात असं नाही आहे पण आपण चर्चेतनं मार्ग काढत असतो आता मागच्या काळामध्ये आपण दहा टक्के रिझर्वेशन दिलं आज अशी परिस्थिती नाही आहे दहा टक्के आरक्षण लागू आहे त्या आरक्षणाप्रमाणे भरती झाली आहे भरती चालली आहे त्याच्यामध्ये ते, ते आरक्षण कुठेही कोर्टा नाकार कोर्टाने नाकारलेलं नाही कोर्टात आरक्षण आत्तापर्यंत नीट टिकलेलं आहे त्यामुळे आत्ताची परिस्थिती अशी नाही की मराठा समाजाला ना आरक्षण नाही आहे ते ऑलरेडी आहेच मराठा समाजाचं आरक्षण टिकलेलं आहे पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की वेगवेगळे पक्ष जे या संदर्भात सोयीची भूमिका घेतात त्या पक्षांना माझं हे आव्हान आहे की सोयीची भूमिका घेऊ नका भूमिका घ्यायची तर ठाम भूमिका घ्या ठाम भूमिका घेताना दिसत नाही आम्ही तर बोललोच होतो याचंही करा आणि त्याचंही करा अशा प्रकारची भूमिका नको जे कायदेशीर आहे ते कायदेशीर भूमिका घ्या ना तुमची भूमिका सांगा काय कायदेशीर भूमिका आहे या संदर्भात ते भूमिका याकरता सांगणार नाहीत कारण त्यांना समाजा समाजामध्ये भांडण होताना कुठेतरी ते त्यातनं राजकीय फायद्याचा वास येतो आम्हाला राजकीय फायदा करून घ्यायचा नाही आम्हाला सगळे समाज सांभाळायचे आहेत आमचं सरकार इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी निवडून आलं कारण आम्ही सगळ्या समाजाला सांभाळलेलं आहे सगळ्या समाजाने आम्हाला मतदान केलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना सांभाळावं लागेल सगळ्यांना सांभाळून सगळ्यांचे ॲस्पिरेशन्स जे आहेत ते ॲस्पिरेशन्स कसे पूर्ण करता येतील हे आम्हाला प्रयत्न करायचा आहे हाच होता हा मुद्दा होता कारण मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी जरी जरांगे पाटील करत असले काँग्रेस असेल किंवा ठाकरे गट असेल किंवा शरद पवार गट असेल ते मात्र यावरती काम भूमिका घेत नाही सरकारने निर्णय घ्यावा असं उत्तर दरम्यान मी मागतो कारण या सगळ्या लोकांनी मागच्या काळामध्ये याच्या संदर्भात एक सर्वपक्षीय बैठकीत ठराव करून सह्या केलेल्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे त्यांनी सह्या केलेलं आहे त्यांचं पत्र आहे पब्लिक डोमेनमध्ये पत्र आहे त्यामुळे त्यांची भूमिका काय आहे ही त्या पत्रातनं बाहेर आलेली आहे म्हणून मी म्हटलं की आता सोयीची भूमिका घेणं आणि लोकांची दिशाभूल करणं हे बंद केलं पाहिजे या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक हे कसं नीट ठेवता येईल आपली सामाजिक वीण ही कशी नीट ठेवता येईल

सबसे पहले तो मैं आपको बताना चाहता हूं कि महाराष्ट्र में आज